हो.
तुला उद्घाटन करायला पाहिजे नाही तू कर.
नाही, मी अजून साडी पण नाही घातली, मेकअप पण नाही केलेलं, तुम्हीच करा.
म्हणजे मी लय भारी काय काय केलं असं.
तो पसारा नाही आहे, ते माझ्या नवऱ्याच्या कामाचं सामान आहे सगळं.
लाईव्ह आहे का तू?
लाईव्ह नाही आहे, पण सांगून देते, नाही तर म्हणतील घरामध्ये किती पसारा आहे ताई.
ते तुझी रिंग लाईट आली.
ये रिंग लाईट आली, रिंग लाईट आली. हे आता रोज एवढं पॅकिंग काढायचं आणि रोज पॅकिंग करून ठेवायचं का?
दुसरं व्हायचं.
हे काय?
हे काम.
हे तर मोकळं आहे, याच्यात तर काहीच नाहीये. काय हो, डबे रिकामे, रिकामा डबा आला हात.
अरे पॅकिंगसाठी आला सर.
दोन डबे दोन्ही रिकामे चाले की.
या ते सगळं.
हे काय आहे?
तुझं हे.
त्याच्यामध्ये तो लाईट आहे का गोलवाला? Ring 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 रिंगा. हे कशाला आहे?
2 मिनिटं.
हे कसं आहे नेमकं मला काहीच कळत नाही आहे. <laughs> मला ते हेलिकॉप्टरचा पंखा वाटतो. अच्छा असं आहे का?
हेलिकॉप्टरचा पंखा हो.
<laughs> म्हटलं हेलिकॉप्टरचा पंखाच येतो.
ओके.
हे वरती नाही निघत का अजून? वाकडी हो ती लाईट.
2 मिनिटं, किती घाई गडबड करते.
हे असं आमच्या मोबाईलमध्ये कमी जास्त फ्लॅश होतो, त्याच्यामुळं आम्ही रिंग लाईट मागवली आहे, जेणेकरून व्हिडिओ चांगले येतील, चांगल्या क्वालिटीचे येतील, है ना? ढंटडिंग टणटणिंग
ओके ओके, हे ॲडजस्ट होतं.
टिंग टिडिंग टिंग टिडिंग टिंग टिडिंग. It's not हेलिकॉप्टरचा पंखा, ते त्याच्या खाली टेकवायचे ते दांडे होते. आणि हे आपले दाजी, आपले नाही सॉरी माझे नाही, तुमचे दाजी. फ्लॅश कमी जास्त पण करता येतो का?
हां, ओके.
कलर पण चेंज करता येतो?
हां, सेल्फी बघ तुझा येतोय का?
येते, क्लॅरिटी चांगली येते. बरे बरे बरे. दलिंदर आळशी मी अजून.
ओके.
ढिंटिडिंग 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 ढिंटिडिंग. तर आता ब्लॉग बनवायसाठी, रील्स बनवायसाठी रिंग लाईट आलेली आहे. क्लॅरिटी पण चांगली येते आहे. तर मी रोज व्हिडिओ बनवल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. बाय.